ज्या लोकांना सन्मानानं पाहिलं जातंय, त्याचबरोबर अनेक गावचे माजी सरपंच, त्याचबरोबर रमेशरावजी जोशी त्यांचे कुटुंब, ओबीसीचे व्यापारी, त्याचबरोबर वेगवेगळ्या म्हणजे याचे धर्माचे, कोळी समाजाचे वेगवेगळे नेते, ह्या लोकांनी प्रचंड प्रचंड स्वागत केलेलं आहे. आणि तुम्ही जे हल्ला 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 बोलता ना, त्या गुलगुल्यांना मला सांगायचं आहे की गुणरतन है ना, या गुणरतन हे शिक्षणानं रॉयल बनवणार असं म्हणणाऱ्या संविधानाच्या देशातला नागरिक आहे. रॉयल आता तुम्ही जातीत कोणत्या जन्माला आलात म्हणून नाहीत काय? बरोबर आहे ना राजेश टोपे? जाती जन्माला आल्यामुळे कोणी रॉयल होत नसतं राजेश टोपे. आणि राजेश टोपे, आपण एकाच्या मंचावर जाऊन तोंडभर बोलायचं आणि दुसऱ्याच्या मंचावर मात्र मुख घेऊन वापस निघायचं, ह्याला समानतेचं तत्व म्हणत नाहीत राजेश. नाही पटलं आजची भूमिका राजेशची. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, शिक्षणानं रॉयल होणं असतंय. कारण माझा बाप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला शिकून आले, ते बॅरिस्टर झाले. मी डॉक्टरेट झालो भारतीय संविधानामध्ये आणि माझी मुलगी सुद्धा आता बॅरिस्टर होण्यासाठी लंडनला गेली. वो खानदानी रॉयल है हम. आणि म्हणून माझा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर हे जोडा दाखवा त्याला. जरंग्या बघ, हा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. हा रॉयल शूज म्हणतात. आणि हे तुझे जे जे काही पानसट होते ना, जे काही तुझे दलाल होते ना, घोडे दलाल तरी चांगले असतात बे जरंग्या, ते तुझे दलाल होते ना चिलट्यासारखे, ते माझ्या या जोड्यावरले, रॉयल जोड्यावरले की नाही धूळ सुद्धा नाहीत. आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या. आता देशातल्या रॉयल फॅमिलीमध्ये कोणाकडेच नसलेल्या गाडीत हा रॉयल Gunaratna Sadavarte घुमता है, क्योंकि जिसका कोई नहीं होता है उसका गुणरत्न होता है.